डॉक्टर, झटक्याचा आजार हा बरा होऊ शकतो का? झटक्याच्या आजारावर तुम्ही हे जे आम्हाला औषध लिहून दिलेले आहे, यांनी झटका बरा होतो का? असे बरेचसे प्रश्न पालक मला विचारत असतात आणि आपल्या मनात पण हा जर प्रश्न असेल की झटका बरा होतो का, तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Dr Sunil Sable. मी बाल आणि किशोरवयीन मुला मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे आणि अहमदनगर येथे प्रॅक्टिस करतो. तर मित्रांनो, आजाराचे वेगवेगळे प्रकार असतात. काही आजारांना क्युअर असते, म्हणजे ते आजार बरा होऊ शकतो आणि काही आजारांना आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. आता कोणते कोणते आजारावर क्युअर असतो? सपोज जे काही जंतू संसर्ग होतात, बॅक्टेरियल असेल किंवा व्हायरल असेल किंवा पॅरासायटिक इन्फेक्शन असेल, जे काही इन्फेक्शन असेल तर त्याला युजली क्युअर असतं. फॉर एक्झाम्पल, जर मलेरिया झाला तर त्याला क्लोरोक्विन किंवा बाकीच्या मलेरियाचे जर औषध दिले तर ते जे मलेरियाचे जे पॅरासाइट्स असतात ते मरून जातात आणि तो आजार क्युअर होऊ शकतो. किंवा टायफॉइड झाला तर जे त्याचे बॅक्टेरिया असतात त्याचे जर अँटीबायोटिक दिले तर बॅक्टेरिया मरून जातात आणि तो आजार क्युअर होऊ शकतो. <clears throat> किंवा एखाद्याला अपेंडिक्स झालं, त्याचं ऑपरेशन केलं तर तो आजार क्युअर होऊ शकतो. तर जे काही इन्फेक्शन्स वगैरे असतात <clears throat> त्याला क्युअर वगैरे असतात आणि बाकीचे बरेचसे जे आजार असतात त्यांना आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो, नियंत्रितमध्ये ठेवू शकतो, की जेणेकरून त्या ते तो जो व्यक्ती आहे किंवा तो काही बाळ आहे ते नॉर्मल जीवन जगू शकतात. तर कंट्रोलमध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जे हायपर टेन्शन म्हणजे ब्लड प्रेशरचं आहे किंवा डायबिटीज म्हणजे साखरची जी बिमारी असते, शुगरची, तर युजली याला कंट्रोल ची औषध असतात, त्याला पण क्युअर होण्याची औषध नसतात. तर बरेचसे जे क्रॉनिक डिसऑर्डर असतात त्याला आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. डायबिटीज आणि ब्लड प्रेशर जर त्या व्यक्तीने त्याचा आहार व्यवस्थित सुधरा सुधरवला, त्याचे काही व्यसन्स असेल म्हणजे तंबाखू, सिगरेट ते त्यांनी सोडले आणि जर व्यायाम वगैरे केला तर मग तो डायबिटीज रिव्हर्स वगैरे होऊ शकतो आणि त्याचे औषध बंद होऊ शकतात. पण जोपर्यंत त्याचे ब्लड प्रेशर किंवा डायबिटीज जास्त आहे ते कंट्रोल ठेवण्यासाठी गोळ्या असतात. तर त्याच प्रकारे झटक्याचा आजार हा ब्रेनचा क्रॉनिक डिसऑर्डर असतो. तो काही एका विशिष्ट कारणाने होत नाही, त्याला हजारो कारणं असतात. तर त्याच्यामुळे कसं असतं की कारणावर त्याचं क्युअर अवलंबून असतं, पण ओव्हरऑल ते झटके कंट्रोल ठेवण्याचे औषध सध्या अवेलेबल आहे. ते क्युअर करता नाहीत पण झटके कंट्रोलमध्ये ठेवतात, त्याच्यामुळे त्याला अँटी सीझर्स मेडिकेशन म्हणतात. परंतु तर झटक्याची चांगली गोष्ट काय असते, आता तुम्ही पाहतात की ब्लड प्रेशर आणि डायबिटीसचे जे जे व्यक्तींना हे आजार असतात त्यांना वर्षानुवर्ष किंवा लाईफ लॉंग हे औषधं घेण्याची गरज पडते. परंतु झटक्याचं कसं असतं की बऱ्याच जणांची जी झटक्याची टेंडन्सी असते, म्हणजे जे झटक्याचे जे केंद्र असतं मेंदूमध्ये, ते काही वेळेस काही वर्षानंतर सुप्त अवस्थेत जातं.
तर मग आपण त्या गोळ्या आपण हळूहळू कमी करून बंद करू शकतो. तर सत्तर टक्क्यांची जणांच्या गोळ्या हे बंद होऊ शकतात. तर त्यासाठी कमीत कमी दोन ते चार वर्ष झटके नाही तोपर्यंत तुम्हाला व्यवस्थित ते औषध घेणं अत्यंत गरजेचं असतं. तर त्याच्यामुळे झटके बरे करण्याचे इलाज नसतात, पण क्युअर करणे कंट्रोल ठेवण्याचे असतात. आणि जस दोन ते चार वर्ष तो कंट्रोल ठेवला तर नंतर सत्तर टक्के जणांचे औषध बंद होऊ शकतात. काही जणांना लाईफ लॉंग पण औषध देण्याची गरज पडू शकते. काही झटके काही विशिष्ट कारणाने झाले, फॉर एक्झाम्पल जर मेंदूत गाठ असेल, स्कार असेल किंवा कॉर्टिकल डिस्प्लेजिया असे काही मेंदूला तिथे इजा झालेली असेल आणि त्याच्यामुळे जे तिथे स्कार असेल तर त्याचं जर ऑपरेशन करू शकलो आपण तर त्याच्यामुळे पण झटके क्युअर होऊ शकतात आणि अशा मुलांचं हे औषधं बंद होऊ शकतात. काही झटके विशिष्ट जेनेटिक कारणाने होतात, काही म्हणजे काही व्हिटॅमिनच्या डेफिशियन्सीमुळे होतात, फॉर एक्झाम्पल बायोटीन डेफिशियन्सी किंवा पायरोडॉक्सिन व्हिटॅमिनच्या डेफिशियन्सीमुळे होतात. तर मग त्यांना ते व्हिटॅमिन्स वगैरे दिले तर ते क्युअर होऊ शकतं. फक्त ते व्हिटॅमिन्स त्या त्यांच्या शरीरात तयार होत नसल्यामुळे तर ते व्हिटॅमिन्स त्यांना लाईफ लॉंग घेण्याची गरज पडते. तर मित्रांनो, झटक्याचा आजार बरा होऊ शकतो का नाही तर याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न केला आहे. थोडक्यात सांगायचं तर झटक्याचा आजार नियंत्रित ठेवण्याचे औषध असतात, कंट्रोल ठेवण्याचे औषध असतात. तरी सत्तर टक्के जणांचं जसं वय वाढतं तसं झटक्याची टेंडन्सी कमी होते आणि त्यांची औषधे नंतर कमी होऊन बंद होऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आपले काही कमेंट्स असेल, आपले काही प्रश्न असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि मी झटके ची जी माहिती आहे ती जनसामान्यात पोहोचवण्यासाठी हे मिशन करत आहे की जेणेकरून अशा मुलांचं लवकरात लवकर निदान होऊन त्यांचं ट्रीटमेंट व्यवस्थित झाल्यावर त्यांचा झटका पी बरा होऊ शकतो आणि ते चांगले जीवन जगू शकतात. त्याच्यासाठी मी जनजागृतीसाठी ह्या यासारखे बरेचसे व्हिडिओ मी यूट्यूबवर पोस्ट केले आहेत. तर प्लीज ते तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि या मिशनमध्ये सहभागी व्हा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला दिवस सुखकर हो.